आपल्या श्रद्धांजलीपर आपल्या मूक आंदोलनाची सांगता झालेली आहे.
आगासकर कुटुंबीय, समस्त नवी मुंबईकर ताईला न्याय देण्याकरता आणि ज्या नराधमांना हे कृत्य केलेलं आहे, दुष्कृत्य केलेलं आहे, त्यांना फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून उज्ज्वलजी निकम यांनी ही केस हाताळावी आणि लवकरात लवकर ह्या नराधमांना फाशी व्हावी, जेणेकरून संपूर्ण ज्या ह्या भावना व्यक्त केलेल्या सर्व नागरिकांना या नवी मुंबई शहरामध्ये, या जिल्ह्यात आणि देशामध्ये देखील एक संदेश जाईल की ह्या अशा प्रकारची घटना ही ह्या देशामध्ये घडू नये, या राज्यामध्ये घडू नये.
बस कोऑर्डिनेटर्सच्या बद्दलची सगळ्यांना विनंती आहे, कोणी धक्काबुक्की करू नये. बस कोऑर्डिनेटर्स कृपया मंचाजवळ यायचंय. बस कोऑर्डिनेटर्स कडे बसचे नंबर, रिक्षा कोऑर्डिनेटर्सनी रिक्षा कोऑर्डिनेटर्सनी सुद्धा मंचाजवळ यायचं आहे.
आज जो ह्या संपूर्ण नवी मुंबईतल्या सगळ्याच नागरिकांना आक्रोश व्यक्त केला आहे आणि आक्रोशामध्ये प्रामुख्यानं आगरी कोळी समाज हा मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी झाला.
सगळ्यांना विनंती आहे, थोडं थोडं डिस्बर्स होऊन आहे ना, माझी विनंती आहे की प्रत्येकाने रस्ता जो आहे थोडा मोकळा करायचा आहे.
खूप मोठ्या संख्येनं माता भगिनी ह्या आक्रोश मोर्चामध्ये सहभागी झाल्या. आपण निर्भय जीवन जगत असताना असं एखादं कुठलं कृत्य हे सगळ्यांना भयभीत करणार आहे.
सगळ्यांना विनंती आहे की कृपया बसेस ज्या आहे गोठिवलीसाठीची,
त्यामुळे आज सर्वच पक्षातील जे मान्यवर आहेत त्यांनी लवकरात लवकर ह्या घटनेचा निषेध करत अक्षताताईंना न्याय देण्याची भूमिका या ठिकाणी व्यक्त केलेली आहे.
गोठिवली, घणसोली आणि तळवलीच्या बसेस या मेघदूत सिनेमाच्या मागे जो मोठा डिजिटल बॅनर आहे त्याच्या दिशेने, सागर विहारच्या रस्त्याच्या दिशेने बसेस येणार आहेत.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी देखील याबाबत विशेष लक्ष दिलेलं आहे.
गोठिवली, घणसोली, तळवली.
या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब जे गृहमंत्री आहेत त्यांनी देखील सातत्यानं ह्या पूर्ण विषयाचा तपास हा योग्य दिशेनं जावा, एखादीही कोणती गोष्ट अशी राहू नये की ज्यामुळे त्या व्यक्तीला बेल मिळेल किंवा ही केस त्या अनुषंगानं वीक होईल.
विनंती आहे, जी फॅमिली आहे फॅमिलीला विनंती आहे की आपण काही केक.
या सर्व गोष्टींची जबाबदारी ह्या दोन्ही नवी मुंबई आणि ठाणे या दोन्ही पोलीस आयुक्तांना घ्यावी अशा प्रकारच्या सूचना त्यांना दिल्या गेलेल्या आहेत. सर्वांचेच प्रयत्न आहेत. मला विश्वास आहे की आज प्रत्येक पक्षाच्या आणि प्रत्येक व्यक्तीनं व्यक्त केलेल्या भावना आणि त्याचबरोबर हा संपूर्ण नवी मुंबईतल्या प्रत्येक नागरिकाचा आक्रोश, यामध्ये सर्व धर्मीय, सर्व जातीय, सर्व समाजाची लोकं या आक्रोश व्यक्त करण्याकरता इथे आलेले आहेत. त्यामुळे ह्या अक्षता ताईला नक्कीच फास्ट ट्रॅकच्या माध्यमातून उज्ज्वल निकम साहेब ज्यांचा सक्सेस रेशो हा जवळपास 99% आहे, त्या माध्यमातून ह्या नराधमांना कडकची कडक शिक्षा, फाशीची शिक्षा होईल असा माझा विश्वास आहे.
घणसोली, गोठिवली, तळवली, दिवा, ऐरोलीच्या बसेस मेघदूत सिनेमाच्या बाजूला मोठ्या डिजिटल बॅनरच्या बॅक साईडला येत आहेत.
आणि ह्या प्रत्येक व्यक्तीनं आज संपूर्ण कोपरखैरण्यापासून शिवाजी चौकापर्यंत आज सगळ्या चालत आलेल्या आहेत.
कृपया तिकडे थांबायचं आहे. गोठिवली, घणसोली, तळवलीवाल्यांनी.
त्यामध्ये मुली आहेत, माता भगिनी आहेत, ज्येष्ठ नागरिक देखील आहेत. त्यामुळे आम्हाला एक सुरक्षित वातावरण आपल्या ह्या राज्यामध्ये निर्माण झालं पाहिजे. आज कौटुंबिक जे काही त्या ठिकाणी जे वाद आहेत हे आपण टाळले पाहिजेत आणि असे कृत्य करणाऱ्यांना त्या ठिकाणी एक एक मेसेज देण्याचं काम आज या संपूर्ण जमावानं दिलेलं आहे. मी आगासकर कुटुंब यांच्या माध्यमातून त्यांना मिळालेलं दुःख हे दूर होण्याकरता ईश्वरचरणी प्रार्थना करतो. अक्षताताईला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. प्रत्येकाच्या भावना तीव्र आहेत. आगासकर कुटुंबीय असेल, नवी मुंबईतील सगळेच नागरिक, आज सर्व समाज आज आपण ह्या अक्षताला न्याय देण्याकरता एकत्र आलेला आपल्याला बघितलं आहे. त्यामुळे प्रत्येकानं पोलिसांचा तपास हा योग्य दिशेनं चालू आहे, परंतु कोणतीही त्याच्यामध्ये चूक राहू नये, कोणती अशी गोष्ट नसावी की ज्यामुळे ह्या नराधमांना बेल मिळण्याकरता किंवा सजा यांना कमी मिळण्याकरता ती मदतगार ठरू शकेल. त्यामुळे प्रत्येक गोष्ट जबाबदारीनं बघत ह्या नराधमांना ह्या रेरेस्ट रेरेस्ट केसमध्ये फाशीची शिक्षा होण्याकरता ज्या गोष्टींना ज्या पद्धतीचा तपास व्हायला पाहिजे त्या गोष्टी योग्य पद्धतीनं झाल्या पाहिजेत. आणि उज्ज्वल निकम हे अशा पद्धतीच्या केस लढण्याकरता ज्यांचा यशाचा त्या ठिकाणी रेशो हा 99% आहे, त्यांनी ही केस हाताळावी अशा प्रकारची मागणी आदरणीय गणेशजी नाईक साहेबांनी या आगासकर कुटुंबियांना विश्वास दिला. आणि पुण्या येथे आम्ही गेलो असताना मी उज्ज्वल निकमांसोबत आदरणीय गणेशजी नाईक आणि आम्ही स्वतः याबाबत चर्चा केली आणि त्यांनी विश्वास व्यक्त केला की जर डीजींकडून जर मला ही केस घेण्याकरता जर मला सांगितलं गेलं तर मी ती केस.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.